मित्रांनो, आम्ही बसला सध्या पेट्रोल पंपाच्या समोर, कारण की आमची झाली गाडी खराब. तर पाहू शकता पेट्रोल पंप.
मित्रांनो, करायचं का चालू?
नमस्कार मित्रांनो, मी Swaraj Ashtunkar तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आहे मकर संक्रांती, त्याच दिवशी चाललो मी omkareshwar, omkareshwar Ujjain. तर सगळ्यात पहिले तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता जाणार आहे मी 2 वाजता निघणार आहे गावातून निघणार आहे, मग अंजनगाव पोचणार आहे. अंजनगावहून अकोट, आणि अकोटला गाडी आपली उभी मावशीच्या घरी, त्या सगळेजणच आहे गाडीत मावशी गिवशी. तर सगळे मिळून चाललो आम्ही. चला ओंकारेश्वरचा आता ह्या पहिला ब्लॉग आहे, चाललो तर जायचा टूर आहे आजचा. आणि उद्यापासून आपले डेली आता तिथं काय काय होईल काय काय नाही. आता कार्यक्रम आहे 15, 16, 17, 18 हे 3-4 दिवस तिथं कार्यक्रम आहे. तर व्हिडिओ बनवू आपण, तिथं व्हिडिओ बनवू चांगल्या प्रकारे, चांगल्या प्रकारे दाखवतो तुम्हाला. तिथं जर नेटवर्क नसलं तर आपले लेट येईन ब्लॉग. चला मग असे कंटिन्यू बनत राहा. तर मग तयार राहिली आहे, जेवण घेऊन करतो आणि त्या जातो बाबाला पाठवतो जेवण करायला, मग निघतो इथून. चला मग आता भेटू आता पूर्ण आता पब्लिकमध्ये व्हिडिओ. तर मित्रांनो, मी अकोटात आलेलो आहे आताच, खूप वेळचा आलो. तर आता व्हिडिओ शूट केला.
माझ फोटो काढला.
तर आता मित्रांनो, आम्ही बसला सध्या पेट्रोल पंपाच्या समोर, कारण की आमची झाली गाडी खराब. तर पाहू शकता पेट्रोल पंप. अकोटच्या बाहेर आल्यावर गाडी बंद पडली, गाडी बंद पडली. आता तर गाडी गेली दुरुस्त करायला. तर आम्ही बसला पेट्रोल पंपाशी, यात येत नव्हता, गाडी लढला,
मी लढलो, मला विशाल दादानं लढवलं.
बाप लढला गाडी मग आला. आता तुमच्या व्हिडिओमध्ये अधिक अधिक उद्या बनवू आपण चांगल्या प्रकारे.
डायरेक्ट उद्या सकाळी
तर आजचा ब्लॉग कसा वाटला या कमेंट करून सांगा नक्की. तर या रात्रीचा बनवला व्हिडिओ, रात्री म्हणजे इथंच बसून.
सबस्क्राईब करा,
तर या व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
सांगा, शेअर करा.
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.